सौ उषाताई विनायकराव देशमुख, राहणार अप्पारापेठ यांचे चिरंजीव गोकुळ व सौ मीनाक्षीताई भगवानराव देशमुख, राहणार बारड यांची सुकन्या वैष्णवी, तसेच विजयाताई रामराव चिट्टे पाटील, राहणार अप्पारापेठ यांची कन्या आकांक्षा व सौ शिवनंदा माधवराव शिरसे पाटील, राहणार अंबुलगा यांचे कनिष्ठ चिरंजीव प्रमोद यांचा शुभविवाह सोहळा दिनांक 2 मे 2024 रोजी दुपारी 12 वाजून 32 मिनिटांनी विठ्ठलराव देशमुख मंगल कार्यालय, पिंपळगाव महादेव, नांदेड येथे आयोजित केला आहे. तरी सर्व स्नेही पाहुणे मंडळी व मित्रमंडळांनी या नवदाम्पत्य वधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थिती दर्शवावी. विनीत जिल्हा परिषद सदस्य सूर्यकांत गणपतराव अरंडकर, राहणार अप्पारापेठ, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.